नमस्कार, आपण पाहत आहात Dahanu Mitra न्यूज नेटवर्कच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. सायंकाळच्या या बातमीपत्रात मी रिया रुपेश पवार महाळंगेकर आपण आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. डहाणूत नवरात्री उत्सव, महापूजा, गरबा आणि विद्यार्थी गौरव. आज दिनांक 27 सप्टेंबर 2025 शनिवार रोजी डहाणू येथील डामसे भवनात नवरात्री निमित्ताने जोरदार उत्सव रंगलाय. साहेब जिमखान्यात सत्यनारायण महापूजा पार पडली. विद्यार्थ्यांसाठी संगीत खुर्ची कार्यक्रम आयोजित करण्यात आला. पालकांसाठी खास विरंगुळा आणि गरबा रचला. विद्यार्थी आपापल्या कौशल्याने सादरीकरण करताना उत्साहाने भरलेले दिसले. कार्यक्रमाच्या शेवटी त्यांना बक्षीस देऊन गौरव करण्यात आला. तरी सर्व उपस्थितांना तीर्थप्रसाद देण्यात आला. उत्सवाच्या रंगात संपूर्ण हॉल झळकत होता. गजर, हसणे, नृत्य आणि आनंदाने वातावरण प्रफुल्लित झाले. या कार्यक्रमात सहभागी सगळ्यांनी उत्साहाने आनंद साजरा केला.